ശ്രീമദ്ഭാഗവതം പുരാണം ശ്രീധരീ സംസ്കൃതീകാ ദ്യധ്യം ശ്ലോകാരംഭവൃഷ്ണ പുണ്യ ശ്രവണക്കീർത്ത വിദ്യോ അഭിരാണി വിത്നോതി സുഹൃത്ത് സാ नष्टं प्रायेषु अद्रेषु नित्यं भागवत सेवया भागवती उत्तम श्लोके भक्तिर्भवति नैष्ठिकी तदा रजस्तमो भावा कामलो बाद कामलो बाद येश्च ये चेतम् एतैरनाविद्धं स्थितं सत्ये प्रसीदति एवं प्रसन्न मनसो भगवत भक्ती योगात भगवत तत्व विज्ञान मुक्तसंग जायते मुक्तसंग संगस्य जायते विद्यते हृदय ग्रंथी छिंदयते सर्व संशया शियंते दृष्टं कर्माणी दृष्टम नतो वैक वयो परमा भक्ती वासुदेवे भगवती कुवंत आत्मप्रसाद निम सत्यजस्तमेती प्रकृती परम पुरुष एक पुरुषेक सेदे स्थित्यादये हरी विरि हरेती संज्ञा श्रीयंसी तत्र खलु सत्य नो नृणां हृदि अन्यभद्राणि कामादिपासना नास्ति अन्तस्तु हृदयस्तमन ततश्च नष्टप्राप्ये सर्ववद्रानाशस्य सर्ववद्रानाशस्य ज्ञानं तरकालत्वात् प्र कालत्वात् प्रायग्राणं भागवतानां भागवतौ शास्त्रस्य वा सेवया नैष्टिकी निश्चलापि छेपका वावत् रजस्च तमस्च येच तत्प्रवा तत्प्रवा यास भावा कामादया इतेन विद्धु मनं विभुतं पसीदत्युप सम्याति भगवत भक्तियोगतं प्रसन्न मनसो यत एवं मुक्त संगस्य विज्ञान फलमां विदतेति गंन्तिज जय क्रंती प्रतीची प्रतीची जड ग्रंथनारूप अंगारे अथेव सर्वे संसया असंभवा असंभवानादि रूपं कर्मण्याना अनरब्ध लब्धा कर्मण्याना अनरब्ध फलानि आत्माने ईश्वरी दृष्टि साक्षाकृते सती येण विज्ञानांतर मेवेती दर्शय पत्र सदाचारं दर्शयनरती अथेती आत्मन प्रसादिनी मनशोधनी वासुदेवी भक्ती कुवंत्रीनी भजनीय यस्य सुदोषितो तदेव उपादी इतुं ब्रह्मादिनाम त्रयाणमेकात्मनक एकात्मकर्तेपि वासुदेवस्य आदिक्यमः सत्वमिति य यदेप्येके इदे स्थितीसृष्टी प्रलया हरे हरेती संज्ञा केवल भिन्ना दत्ते हरिविरंचिहरा वर्तव्ये संदीरास त्र तिषा मध्येश्रियांशी सुला तनूर तनुर्वासुदे वासुदेवा सो